पेण शहरात अक्षता म्हात्रे हिच्या हत्येच्या विरोधात निषेध मोर्चा काढण्यात आला होता. नवी मुंबईत अक्षता कुणाल म्हात्रे हिच्यावर अत्याचार करून तिचा निर्घृण खून केल्याची घटना समोर आली होती. त्या निषेधार्थ पेणमधील नारी शक्ती मंच, शिवप्रेमी संघटना, सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान व इतर संघटना यांच्या वतीने हा निषेध मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात नारी शक्तीच्या नंदा म्हात्रे, मोहिनी गोरे, शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख दीपश्री पोटफोडे, नगरसेविका वसुधा पाटील, नमिता म्हात्रे, मुस्कान झटाम, रायगड जिल्हा संपर्क प्रमुख विष्णुभाई पाटील, सह्याद्री प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष समीर म्हात्रे, माजी सरपंच महेंद्र ठाकूर, भाजपचे बंडू खंडागळे, सामाजिक कार्यकर्ते राजन सेमसे, सी आर म्हात्रे, युवा सेनेचे तालुका प्रमुख योगेश पाटील यांच्यासह विविध सामाजिक संघटना व विविध पक्षांचे लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, महिला व तरुण वर्ग मोठ्या संख्येने सामील झाले होते. यावेळी निषेध व्यक्त करताना नंदा म्हात्रे, विष्णू पाटील, समीर म्हात्रे यांनी झालेला प्रकार हा माणुसकीच्या नात्याला कालिमा फासणारा आहे असे म्हटलंय. दोन वर्षापूर्वी पेणमध्ये देखील एक लहान बालिकेवर अत्याचार करून तिचा निर्घृण खून करण्यात आल्याची घटना घडली होती. त्यानंतर एका विवाहितेवर अत्याचार करून तिचा खून केल्याची घटना अतिशय गंभीर आहे. त्यामुळे शासनाने हा खटला जलद गती न्यायालयात चालवावा आणि यातील आरोपींना लवकरात लवकर फाशी द्यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
पेणकरांना माझा नमस्कार आहे. तुमचं आंदोलन जे आहे ते एकदम उत्स्फूर्त आंदोलन आहे. त्यासाठी माझा शंभर टक्के नाही हजार टक्के सपोर्ट राहणार आहे. मी एकच सांगू इच्छितो, जी घटना जी घडलेली आपल्या सर्वांना घटना माहिती आहे, कशी घडली म्हणजे त्यात मी काय भाषण करण्यासाठी थांबलेलो नाही. फक्त मला एक महिलांना, सर्व माता भगिनींना एकच गोष्ट सांगायची वाटते. अशा घटना डे टू डे प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक घरात होत असतात, कमी जास्त प्रमाणात ते होत असतात. एकच काळजी घ्या, फक्त एकच मेसेज द्यायचा आहे मला की समजा ज्या महिलेचं लग्न झाले, तिचं सासरे झाले, तिच्या संदर्भात किंवा कुठल्याही घटनेमध्ये जर असा काही प्रकार घडतोय, अननोन याच्याकडे तुम्ही शेल्टर मागायला जातात किंवा सहारासाठी जातात, आसरासाठी जातात आणि जे आसरासाठी जातात त्यांनी हे घृणास्पद कृत्य केलेलं आहे. त्यामुळे कुठेही असा प्रकारचा विचार करण्या अगोदर आपल्या घरच्या फॅमिलीला, आपल्या आईवडिलांना, आपल्या भावाला, आपल्या बहिणीला ही माहिती द्या. कुठल्याही पर ठिकाणी, परस्पर ठिकाणी, कुठे अशा मंदिरात म्हणा किंवा कोणत्याही परपुरुषाकडे जाण्या अगोदर शंभरच विचार करा. आपले जवळचे जे नातलग आहेत त्यांना ही माहिती द्या. नसतील नातलग, आई वडील नसतील तर पोलीस स्टेशनला या, हेच मी तुम्हाला विनंती करू इच्छितो.